जितो स्पोर्ट्स एपेक्स जितो चेन्नई चॅप्टर जितो एस झोन यांच्या संयुक्त विद्यमाने चेन्नई येथे सहा ते आठ मार्च दरम्यान जितो प्रीमियर लीग दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यात आले आहे या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जितो रेस्ट ऑफ महाराष्ट्र संघ नुकताच रवाना झाला यावेळी जितोचे राष्ट्रीय अध्यक्ष कांतीलाल ओसवाल उपस्थित होते या संघाचे कोच म्हणून रणजीपटू अनुपम संकलेच्या संघाबरोबर असतील तर संघाचा कर्णधार नगरचा सौरभ संकलेचा आहे टीममध्ये सौरभ शिंगवी गौतम मुनोत अभिषेक कोठारी हर्ष संघवी अनुज छाजेड आदर्श बोथरा दर्शन गांधी स्वप्नील चोरडिया यश बांबोली हर्ष ओस्वाल पार्थ बाफना तन्वय संघवी साहिल पारिक आदर्श जैन या खेळाडूंचा समावेश आहे सात आणि आठ मार्च रोजी स्पर्धेतील साखळी सामने होणार आहेत नऊ मार्च रोजी अंतिम सामना आणि रंगारंग बक्षीस वितरण कार्यक्रम होणार आहे या संघात जितो रेस्ट ऑफ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष गौतम मुनोत सेक्रेटरी अमित मुथा जितो अहमदनगरचे चेअरमन जवार मुथा आणि सेक्रेटरी आलोक मुनोत यांनी शुभेच्छा दिल्या आहेत मानतका आय अजित सेठिया अध्यक्षमन ऑफ ROM इज कमिंग विथ आवर जिनवानी रॉयल टीम टू टेक द CPL 2021 ट्रॉफी जय जिनेन्द्र मायसेल्फ सौरभ samplecha आई 29 इयर्स ओल्ड एंड द कॅप्टन ऑफ रेस्ट ऑफ महाराष्ट्र टीम left hand batsman and right arm baseball. I am myself Varish I am vice captain of Jito Maharashtra, rest of Maharashtra team. I am a right handed batsman and a right arm offspring. Hi, my name is Anu Chhajir. I am a right hand batsman from rest of Maharashtra team and I am a right arm Hi, I am Ishaan I am a right hand batsman and I am from team Maharashtra. Hi, my name is Piyash Mamboli. I am an all rounder from Jito ROM team. Hi, I am Par Gopna. I am 22 years old. I am wicket keeper batsman and representing ROM team. I, I am Sail Bharat, 16 years old, left-handed opening batsman and right-arm leg spinner. I am representing Jito RM. Jai Jindra, I am Saurabh Shingvi, 33 years of age. I am left-handed batsman, left-arm spinner, representing rest of Maharashtra team. I am Abhishek Kothari, I am 22 years old and I am a bowling all-rounder for Jito ROM team. Jai Jindra, myself I am 20 years of age. I'm ुनिटी टू स्पॉन्सर अजितो आर ओ एम टीम फॉर चेन्नई जे पी एल ट्वेंटी फोर माय टीम जिरवानी रॉयल्स विल रॉक जे पी एल यू ट्वेंटी फोर थँक्यू वीअर रे ई नवा चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा